आपला मटकी ठेचा तयार झालेला आहे, नक्कीच ट्राय करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता यामध्ये आपण कशा प्रकारे हा ठेचा बनवला आहे आणि यामध्ये काय वापरलं आहे आणि किती प्रमाणात वापरलेलं आहे हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यासच कळेल. मग त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला आता आपण कुठलाही वेळ न घालवता हा मटकी ठेचा कशा प्रकारे बनवला आहे हे पाहूया. नमस्कार, आज आपल्या चॅनलमध्ये किंवा आपल्या किचनमध्ये आपण थोडासा वेगळ्या प्रकारचा ठेचा बनवणार आहोत. तर आपण त्यासाठी मिरच्या, कोथिंबिरी, तीळ, लसूण आणि मटकी. मटकी तर ही सगळ्यांसाठी पौष्टिकच असते, पण तिचा वापर आणखीन कुठे करता येतो हे आपण या चॅनलमध्ये दाखवत असतो. मग आता आपण काय केलं ना, तर आपण मटकी ठेचा असं सुद्धा या रेसिपीला म्हणू शकतो. तर चला आता हा मटकी ठेचा कशा पद्धतीने बनवायचा हे मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपण या मिरच्या अशा कट करून घेऊया. सर्व मिरच्या मी अशा कट करून घेते. ह्या सर्व मिरच्या आपण कट करून झालेल्या आहेत. आता आपण हा मटकी ठेचा कसा बनवायचा आहे हे पाहूयात. इकडे आपण गॅसवरती पॅन ठेवलं आहे आणि पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. हे थोडंसं तेल यामध्ये घालायचं आपल्याला आता ही मटकी. इकडे आपण मटकी पॅनमध्ये घातलेली आहे. आता ही आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. आपण ही तेलामध्ये मटकी घातलेली आहे, तर आपल्याला याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मटकी ही ठेच्यामध्ये पूर्ण मिक्स होईल. आणि आता ही मटकी भाजलेली आहे, तर मी अशी थोडीशी साईडला घेते. आता याच पॅनमध्ये आपल्याला घालायच्या आहेत ह्या मिरच्या. आणि मिरच्या आपण अशा दोन तुकडे पाडून घेतलेले आहेत, म्हणजे हे भाजत असताना उडणार नाहीत. किंवा आपण एखाद्या वेळेस तेलामध्ये मिरची जशाच तशी टाकली तर ती अशी फुटते, तर त्यासाठी आपण हे कट्स मारून घेतले किंवा कट केलेली मिरची वापरा. तुम्ही दोन तुकडेसुद्धा चालतात आणि चारही केले तरीसुद्धा चालतात. आता हे आपल्याला आणखीन थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
आता यामध्येच घालायचं आपल्याला हा लसूण आणि लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा लसूण. आता आपल्याला ही मिरची भाजण्यासाठी यात थोडंसं तेल घालायचं आहे. मग आपण तेल घालूयात. अगदी आपल्याला थोडंसं घालायचं आहे म्हणजे ही मिरचीसुद्धा आपली छान प्रकारे भाजली जाईल. आणि हे थोडंसं तेल घातलं आहे आणि पाहू शकता मिरची कशी आपली तडतड अशी वाजत आहे. मग त्याच प्रकारे आणखीन याला छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कधीही आपण ठेचा बनवत असताना थोडी मिरची जर भाजून घेतली तर ठेचा हा आपला जास्त तिखट लागत नाही. त्यामुळे आपण ही कधीही मिरची छान प्रकारे भाजून घ्यायची. ही मिरची भाजत आहे. आत्ता ही मिरची आपली भाजलेली आहे तर आपण ही मटकी आणि मिरची आता पूर्ण मिक्स करून घेऊयात आणि याला आणखीन थोडंसं भाजून घेऊ. आता हे थोडंसं साईडला सरकून घेऊ आणि हे आपल्याला तीळ घालायचे. हे तीळसुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आणि यामध्ये तिळाचा अर्धा चमचा किंवा एक चमचा हे तीळ वापरायचे आहेत, म्हणजे यामध्ये याचा छान फ्लेवर तिळाचा येतो आणि मटकीमध्ये तीळ खूप टेस्टी लागतात. तर आता हे सर्व असं मिक्स करून घ्या आणि आणखीन याला थोडंसं म्हणजे भाजून घ्या. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे जिरं. जिरं आपण अर्धा चमचा घालत आहोत आणि हे चवीनुसार मीठ, हे मिक्स करून घ्या. आणि खरंच या मिरच्या भाजत असताना आणि मटकी भाजत असताना याचा खूप छान असा सुवास दरवळत आहे. आता हे आपलं पूर्णपणे भाजून झाले तर आपल्याला हे थंड करून ठेवायचे आणि गॅस आता मी ऑफ करते. इकडे आता आपल्या ही मिरच्या आणि हे पूर्ण मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर आपल्याला आता ठेचा बनवायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि नक्कीच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चला आता आपण हा ठेचा बारीक करून घेऊयात. इकडे आपण हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आता हे मिश्रण घालूयात.
आणि मिक्सरला नेहमी मिरच्या घालत असताना गरम घालायच्या नाहीत, थंडच केल्याच्या नंतर घालायच्या, म्हणजे आपल्याला ठेचा असा छान बारीक होतो. हे मिश्रण आपलं मिक्सरला घालून झालेलं आहे. आता आपल्याला घालायचे आहे यामध्ये ही कोथिंबीरी आणि कोथिंबीरी आपण हे तशीच वापरलेली आहे, ही काय भाजलेली नाही. आणि यामध्ये कच्ची कोथिंबीरीचा आणखीन यात थोडा टेस्ट नक्कीच वाढतो, तर आपण त्यासाठी ही कच्ची कोथिंबीर वापरली. आणि आता आपल्याला ठेचा बारीक करून घ्यायचा आहे. हा ठेचा आपण मिक्सरला काढून घेतलेला आहे. तर आपण पाहूयात हा कशा प्रकारे बारीक झाला आहे. आणि पाहू शकता अगदी आपल्याला जसा पाहिजे तशा प्रकारे हा बारीक झालेला आहे. तर आपण आता हा काढून घेऊया. या ठेच्यामध्ये आपण मटकीचा वापर केलेला आहे, हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. हा ठेचा आपला बारीक वाटून आणि बाहेर काढूनही घेतलेला आहे. एक चमचा दही घातलं आहे आणि तयार झालेला आहे आपला हा मटकी ठेचा. नक्कीच ट्राय करा.